नमस्कार मित्रांनो, वसंत मोरे म्हणजेच महाराष्ट्रामध्ये फेमस असलेले सोशल मीडियाचे लाडके तात्या. या तात्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या पदांचा राजीनामा दिलेला आहे. आणि नेमकं त्यांनी हे का केलं, याची सुरुवात कशी झाली आणि नेमके हे तात्या आहेत तरी कोण, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, <clears throat> वसंत मोरे यांचा जन्म पुण्यातीलच. सुरुवातीचं शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण हे सगळं त्यांनी पुण्यातच केलं. हा व्यक्ती व्यवसायाने व्यावसायिक आहे आणि शेतीही करतात. आता हे वसंत मोरे सगळ्यात आधी शिवसैनिक. खरं तर राज ठाकरे जेव्हा भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष होते त्यावेळेपासून वसंत मोरे हे त्यांच्यासोबत काम करतायत. आता दोन हजार सहा मध्ये राज ठाकरेंनी जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केली त्यावेळेला सुद्धा वसंत मोरे राज ठाकरेंसोबत बाहेर आले आणि मनसेमध्ये सामील झाले, तेही मनापासून. आता राज ठाकरेंचा पक्ष सुरुवातीला जोमाने वाढला. पुणे, नाशिक यासारख्या भागांमध्ये तर त्यांचे बरेच सीट्स निवडूनही आलेत आणि या सुरुवातीच्या काळामध्ये निवडून येणाऱ्या लोकांपैकी एक होते वसंत मोरे. दोन हजार सहा मध्ये पक्ष स्थापन झाला आणि दोन हजार सात मध्ये पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. या पहिल्याच निवडणुकीमध्ये मनसेने आठ नगरसेवक निवडून आणले आणि त्यातील एक चर्चेतलं नाव म्हणजे वसंत मोरे म्हणजेच तात्या. आता दोन हजार सात मधील निवडणूक ते जिंकले, दोन हजार बारा मध्ये परत एकदा निवडणूक जिंकले आणि यावेळी सत्तावीस नगरसेवक मनसेचे पुण्यामध्ये आलेले होते आणि त्यापैकी तात्या पण एक होते. आता त्यांच्या मेहनतीने हा पक्ष इथे जोम धरत होता, वाढत होता आणि म्हणूनच की काय त्यांना दोन हजार बारा तेरा यामध्ये विरोधी पक्ष नेता सुद्धा बनवण्यात आलेलं होतं. दोन हजार सतरा मध्ये परत एकदा निवडणूक झाली आणि तात्या परत एकदा महानगरपालिकेवरती निवडून आले. याच काळामध्ये दोन हजार चौदा ला त्यांनी विधानसभेची ही निवडणूक लढवली, परंतु त्यावेळेला त्यांना काहीसं अपयश आलं. दोन हजार सतरा मध्ये निवडणूक लढवल्यावरती पुन्हा एकदा ते नगरसेवक झाले आणि दोन हजार एकवीस ला पुणे शहराध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली आणि पूर्ण पुणे शहरामध्ये त्यांचं नाव झालं. आता हे तात्या महाराष्ट्रातील सोशल मीडियावरती एवढे लाडके का, तर त्यांच्या दैनंदिन जीवनातील ते जे जे कृती करत असतात त्या त्या पक्षासाठीचं काम असेल किंवा गोरगरिबांची सेवा असेल किंवा इतर कुठलंही सामाजिक काम असेल, त्यातला सोशल मीडियावरून मांडणं हे तात्यांचं आवडतं काम. मग या तात्यांनी सोशल मीडियावरती धुमाकूळच घातला आणि फक्त पुणेच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वसंत मोरे हे राज ठाकरेंचे किती निष्ठावान आहे हे तर दिसून आलंच, परंतु ते काय आणि कशा पद्धतीने कामं करतात हे सुद्धा दिसून आलं. त्यांचा आक्रमकपणा हा पूर्वीच्या शिवसैनिकापासून तर आत्ताच्या मनसैनिकापर्यंत हा होताच. मग अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडणे, अरेरावीची भाषा बोलणे, एखादं चांगलं काम करत असताना कायद्याची मुलाहिजा न ठेवणे, हे सगळ्या गोष्टी ते करत होते. परंतु दोन हजार बावीस मध्ये राज ठाकरे यांनी जेव्हा हिंदुत्ववादी भूमिका स्वीकारली त्यावेळेला काही प्रमाणामध्ये तात्या नाराज झाले आणि नाराज झाल्यानंतर त्यांनी काही वाक्य सोशल मीडियावरती मांडली आणि याचाच परिणाम म्हणजे त्यांना आपलं शहराध्यक्ष पद हे सोडावं लागलं. त्यांची पदावरून हकालपट्टी तर झालीच, परंतु तेव्हापासून वसंत मोरे नाराज आहेत, वसंत मोरे मनसे सोडणार का अशा चर्चा वारंवार रंगू लागल्या. परंतु वारंवार आपण आणि राज ठाकरे कसे एक आहोत आणि आपण राजसाहेबांचे किती निष्ठावान आहोत हे वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून वसंत मोरेने महाराष्ट्राला सांगितलं. परंतु आता कुठेतरी माशी शिंकलीच आहे, ह्या नाराजीचा सूर वाढत गेला. पक्षश्रेष्ठी असतील किंवा इतर कोर कमिटीतील नेते असतील त्यांच्याबद्दलची वसंत मोरेंची नाराजी वाढत गेली आणि त्याचा परिणाम म्हणजे आज त्यांनी मनसेच्या सगळ्या पदांचा राजीनामा दिला. वसंत मोरे कुठल्या पक्षात जातील न जातील हा त्यांचा विषय आहे, परंतु एक तळमळीने काम करणारा नेता महाराष्ट्रभर फेमस कसा होतो ही गोष्ट मी तुम्हाला आज सांगितली. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.